नमस्कार, संस्कृती दर्शनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत श्रीमद्भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायाचे महात्म्य काय आहे. श्री पार्वती देवी म्हणाल्या, भगवान, आपण सर्व तत्वांचे ज्ञाते आहात. आपल्या कृपेने मला श्री विष्णूंसंबंधीचे सर्व लोकांचा उद्धार करणारे विविध प्रकारचे धर्मोपदेश ऐकायला मिळाले. देवेश, आता मी गीता महात्म्य ऐकू इच्छिते. त्याचे श्रवण केल्याने वैकुंठपती श्रीहरींची भक्ती वाढते. श्री महादेव म्हणाले, अळशीच्या फुलासारखा त्यांचा श्याम वर्ण आहे. पक्षीराज गरुड त्यांचे वाहन आहे, जे आपल्या महात्म्यापासून कधीच ढळत नाही, जे आपल्या महिम्यापासून कधीच ढळत नाही आणि जे शेषशय्येवर शरण करतात अशा श्री विष्णूंची आम्ही उपासना करतो. एकेकाळची गोष्ट आहे. मूर दैत्याच्या संहारक श्री विष्णू रमणीय अशा शेषशय्येवर सुखपूर्वक विराजमान होते. त्यावेळी लोक लोकांतरास आनंद देणाऱ्या भगवती लक्ष्मीने आदराने प्रश्न विचारला. लक्ष्मी देवींनी विचारले, भगवान, आपण सर्व सृष्टीचे पालन करते असूनही आपल्या ऐश्वर्याप्रती उदासीन होऊन या क्षीरसागरात शयन करीत आहात, याचे काय कारण आहे? तेव्हा भगवान म्हणाले, सुमुखी, मी शयन करीत नसून तत्वांचे अनुसरण करणाऱ्या अंतर्दृष्टीद्वारे माझ्याच माहेश्वर तेजाचे साक्षात्कार करत आहे. हे तेज ज्याचे योनिजन कुशाग्र बुद्धीद्वारे आपल्या अंतःकरणात दर्शन करतात आणि जे मीमांसक विद्वानांसाठी वेदांचे सारतत्व आहे असे महेश्वर तेज आहे. अजर, प्रकाशस्वरूप, आत्मरूप, निरामय, निशोक, अखंड आनंदाचा सागर, निष्पंद तसेच द्वैतरहित आहे. हा सृष्टिक्रम त्याच्याच अधीन आहे. मी त्याचाच अनुभव करीत आहे. देवेश्वरी, याच कारणास्तव मी तुला शयन करीत असलेला प्रतीत होत आहे. श्रीदेवी लक्ष्मी म्हणाल्या, आपणच योगी तत्वांचे ध्येय आहात. आपल्याशिवाय दुसरे ध्यान करण्यायोग्य तत्व नाही. हे जाणून मला खूप कुतूहल वाटत आहे. या चराचरात जगताची उत्पत्ती आणि संहार करणारे प्रत्यक्ष आपणच आहात. आपण सर्व समर्थ आहात. या स्थितीत असूनही जर आपण त्या परमतत्वापासून भिन्न आहात तर मला त्याचा बोध करून द्यावा. श्री भगवान म्हणाले, देवी, आत्म्याचे स्वरूप द्वैत आणि अद्वैत यांच्यापासून पृथक, भाव आणि अभाव यांच्यापासून मुक्त तसेच आदी व अंतर्रहित आहेत. शुद्ध ज्ञानाच्या प्रकाशाने प्राप्त होणारे व परमानंद स्वरूप असल्याने एकमेव सुंदर आहे. तेच माझे ईश्वरीय रूप आहे. आत्म्याचे एकतत्व सर्वांद्वारे जाणण्यायोग्य आहे. भगवद्गीतेत याचेच वर्णन आले आहे. अमित तेजस्वी भगवान विष्णूंचे हे वचन ऐकून श्री लक्ष्मी देवींच्या मनात शंका आली. त्या म्हणाल्या, भगवान, जर आपले स्वरूप परमानंदमय आणि मनवाणीच्याही पार आहे तर गीता त्या स्वरूपाचा बोध कसा करवते? माझ्या या शंकेचे आपण निरसन करावे.
भगवान म्हणाले, देवी ऐक, मी गीतेत आपल्या स्थितीचे वर्णन करीत आहे. अनुक्रमे पाच अध्यायांना तू पाच मुखे समज, दहा अध्यायांना दहा हात, एका अध्यायाला पोट आणि दोन अध्यायांना दोन्ही चरणकमल समजा. अशा प्रकारे मी अठरा अध्यायांची वाङ्मयी ईश्वरीय मूर्ती समजली पाहिजे. ही केवळ ज्ञानानेच महापातकांचा नाश करणारी आहे. जो बुद्धिमान पुरुष गीतेच्या एका किंवा अर्ध्या अध्यायाचा अथवा एक किंवा अर्धा एक चतुर्थांश श्लोकाचा दररोज पाठ करतो तो तो सुशर्माप्रमाणे मुक्त होतो. श्री लक्ष्मीदेवींनी विचारले, देव, हा सुशर्मा कोण, कोणत्या जातीचा होता आणि कोणत्या कारणाने त्याची मुक्ती झाली? श्री भगवान म्हणाले, देवी, सुशर्मा अतिशय कपटी आणि महापापी मनुष्य होता. त्याचा जन्म वैदिक ज्ञानाने शून्य व क्रूर कर्म करणाऱ्या ब्राह्मणांच्या कुळात झाला होता. तो ना कधी जप ध्यान करीत होता ना कधी होम हवन. तो कधी अतिथींचा सत्कारही करत नव्हता. तो लंपट असल्याने सदैव भोगविलासातच आसक्त राहत होता. शेतीत नांगर हाकून पाणी विकून तो आपली उपजीविका चालवित होता. त्याला दारूचे व्यसन होते आणि तो मांसाहार सुद्धा करीत होता. अशा प्रकारे त्याने आपल्या आयुष्याचा दीर्घकाळ व्यतीत केला. एके दिवशी मूढबुद्धी सुशर्मा पाणी आणण्यासाठी एका ऋषींच्या वाटिकेत फिरत होता. तितक्यात काळरूपधारी काळ्या सर्पाने त्याला दंश केला. सुशर्माचा मृत्यू झाला. नंतर तो अनेक नरकांमध्ये नरकयातना भोगून मृत्यूलोकी परतला आणि तेथे ओझे वाहणारा बैल बनला. त्यावेळी एका अपंगाने आपले जीवन आरामात घालवण्यासाठी त्याला खरेदी केले. बैलाने त्या अपंगाचा भार आपल्या पाठीवर वाहिला. खूप कष्ट सहन करीत सात आठ वर्ष घालवली. एके दिवशी त्या अपंगाने एका उंच ठिकाणी अतिशय वेगाने त्या बैलाला बराच वेळ फिरवले. त्यामुळे तो थकून खूप जोरात जमिनीवर पडला आणि बेशुद्ध झाला. त्यावेळी तेथे कुतूहलाने बऱ्याच लोकांची गर्दी झाली. त्या जम त्या जनसमुदायातील एका पुण्यात्मा व्यक्तीने त्या बैलाचे कल्याण करण्यासाठी त्याला आपले पुण्यदान केले. त्यानंतर आणखी काही लोकांनी आपल्या पुण्याचे स्मरण करून ते त्याच्या प्रित्यर्थ दान केले. त्या गर्दीत एक गणिका सुद्धा होती. तिला तिच्या पुण्याविषयी माहितीच नव्हती. तरीही लोकांचे पाहून तिने त्या बैलासाठी आपले थोडे पुण्य दान केले. त्यानंतर यमदूत त्या मृत प्राण्याला प्रथम यमपुरीत घेऊन गेले. तेथे गणिकेने दिलेल्या पुण्यामुळे हा पुण्यवान झाला आहे असा विचार करून त्याला सोडून देण्यात आले. नंतर तो भूलोकात येऊन उत्तम कुळवान शीलवान ब्राह्मणांच्या घरी जन्माला आला. त्यावेळी त्याला आपल्या पूर्वजन्मीच्या वृत्तांताचे स्मरण झाले. बऱ्याच दिवसांनी आपले अज्ञान दूर करणाऱ्या कल्याण तत्वांचा जिज्ञासू बनून त्या गणिकेकडे गेला आणि पुण्यदानाचा वृत्तांत सांगून तिला विचारले, तू कोणते पुण्यदान केले होतेस? गणिका म्हणाली, हा पिंजऱ्यातील पोपट दररोज काहीतरी बोलतो, त्याच्यामुळे माझे अंतःकरण पवित्र झाले आहे. त्याचा पुण्य मी तुझ्यासाठी दान केले होते. त्यानंतर त्या दोघांनी पोपटाला विचारले. तेव्हा त्या पोपटाने आपल्या पूर्वजन्मीचे स्मरण करीत प्राचीन इतिहास सांगायला सुरुवात केली.
पोपट म्हणाला, पूर्वजन्मी मी विद्वान असूनही विद्वत्तेच्या अभिमानाने मोहित होतो. माझा मोह आणि द्वेष इतका वाढला की मी गुणवान विद्वानांचाही मत्सर करू लागलो. कालांतराने माझा मृत्यू झाला आणि मी अनेक तुच्छ योन्यांमध्ये भटकत राहिलो. त्यानंतर इहलोकी आलो. सद्गुरूंची खूप निंदा केल्याने पोपटाच्या कुळात माझा जन्म झाला. पापी असल्यामुळे लहानपणीच आई वडिलांपासून दुरावलो गेलो. एके दिवशी मी ग्रीष्म ऋतूत तापलेल्या मार्गावर पडलो होतो. तिथून काही श्रेष्ठ मुनी मला सोबत घेऊन आले आणि महात्म्यांच्या सानिध्यात आश्रमातील एका पिंजऱ्यात ठेवले. तेथेच मला शिकवण्यात आले. ऋषींची मुले खूप आदराने गीतेच्या पहिल्या अध्यायाचे पठण करीत असत. ते ऐकून मी सुद्धा पाठांतर करू लागलो. दरम्यान एका पारध्याने मला तिथून चोरले. त्यानंतर या देवीने मला खरेदी केले. याप्रमाणे माझा वृत्तांत मी तुम्हाला सांगितला. पूर्वी केलेल्या पहिल्या अध्यायाच्या पठणाने मी निष्पाप झालो आहे आणि त्या गणिकेचे अंतःकरण देखील शुद्ध झाले आणि त्याच पुण्याईने हे ब्राह्मणश्रेष्ठ सुशर्माही पापमुक्त झाले आहेत. अशा प्रकारे परस्पर चर्चा आणि गीतेच्या पहिल्या अध्यायाच्या महात्म्याची प्रशंसा करून ते तिघे आपापल्या घरी गीतेचा पाठ करू लागले. नंतर ज्ञान प्राप्त करून ते मुक्त झाले. म्हणून जो गीतेचा पहिला अध्याय ऐकतो किंवा त्याचा पाठ करतो त्याला हा भवसागर पार करण्यास कोणतीही अडचण येत नाही. धन्यवाद. ही होती गीतेच्या पहिल्या अध्यायाचे महात्म्य, जे दररोज ऐकल्याने किंवा वाचल्याने भवसागर पार करण्यास मदत मिळते. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.